भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. भवानी, जय भवानी, जय भीम, जय भीम. आपल्या इथं व्यासपीठावर उपस्थित सर्वच सन्माननीय मान्यवर, ज्या सर्व मान्यवरांनी आज रणजितदादा हालसे मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्यांनी जे पाठिंबा या ठिकाणी दिला, मी सर्व पदाधिकारी, रणजितदादा मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अंतकरणातून स्वागत करतो. आकाश पाटील जे भारतीय मराठा पक्षाचे निलंगा विधानसभेचे जे उमेदवार आहेत, त्यांनी देखील आज बिनशर्त पाठिंबा आपल्याला दिला, त्यासाठी मी आकाश पाटील यांचे देखील स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर असलेले आमचे माता भगिनी, वडीलधारी मंडळी व सर्व आमचे तरुण मित्रांनो, पूर्ण राज्यामध्ये आज आपण निवडणुका चालल्या आहेत. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढाई आहे. दोघांना अडीच अडीच वर्षाची संधी मिळाली. काँग्रेस पक्षाला अडीच वर्षाची संधी मिळाली, भाजपला अडीच वर्षाची संधी मिळाली. पहिल्या अडीच वर्षामध्ये काँग्रेसचं राज्य होतं, नंतरच्या अडीच वर्षामध्ये भाजपचं राज्य होतं. आपण मागचे अडीच वर्ष जे पाहिले सुरुवातीचे, त्या काळामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाने विकास करायला पाहिजे होता तो कोणताही केला नाही. समाजातले जे प्रमुख घटक आहेत, समाजातले एक प्रमुख घटक आहेत, एक शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, कामगार आहेत, महिला आहेत, या सर्व घटकांच्या कोणत्याही पद्धतीने विकास काँग्रेस पक्षाने केला नाही. आपण जर पाहिलं, पहिल्या अडीच वर्षामध्ये 2019 ते 21-22 पर्यंत आम्ही जे बोलतो ह्याच्यापेक्षा आपलं जे बँकेचं पासबुक असतंय ते खरं बोलत असतंय. आपण सुरुवात करू 2014 ते 19 मध्ये पहिल्यांदा आपलं सरकार आलं. आपल्या सर्व माय माऊलींचे आम्ही बचत गट निर्माण केले. बचत गटांना सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस काँग्रेस पक्ष होतं त्यावेळेस महिलांना 4000 रुपये मिळायचे 7% व्याजदराने. भाजपचं सरकार आलं, आम्ही आपल्या सर्वांच्या खात्यावर 15,000 रुपये दिले आणि ते देखील 0% व्याजदराने.
परत 2019 पर्यंत आम्ही हे पैसे जमा केले. 19 ते 20 काँग्रेस पक्षाचं सरकार आलं, 1 रुपये महिलांच्या खात्यावर जमा नाही. 20 ते 21 1 रुपये महिलांच्या खात्यावर जमा नाही. 21 ते 22 1 रुपये जमा नाही. 22 ला परत एकनाथ शिंदे साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री झाले. परत आम्ही महिला बचत गटाला जिथं 15,000 रुपये देत होतो तिथं आता 30,000 रुपये तुमच्या सर्व खात्यांवर आम्ही जमा केले. मी सर्व आमच्या बचत गटातील महिलांना आवर्जून सांगतो, महायुतीचं सरकार आल्यानंतर 2024-25 मध्ये जिथं तुमच्या खात्यावर 30,000 रुपये जमा होतात तिथं आता 60,000 रुपये तुमच्या सर्व बहिणींच्या खात्यावर जमा करणार. आणि त्याचबरोबर परत आपल्या ह्या सरकारने लाडकी बहीण योजना काढली. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सर्व बहिणींच्या खात्यावर 1,500 प्रमाणे जवळपास 7,500 रुपये जमा केले. काँग्रेस पक्ष कोर्टात गेला, काँग्रेस पक्ष कोर्टात गेला आणि त्यांनी सांगितलं की ही योजना बंद करा. पण एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, नाना पटोले तुम्ही कोर्टात जावा किंवा कुणाचा बा जरी इथं आला, ही योजना बंद होणार नाही. आता आपल्या सर्वांना सांगतो, आता 1,500चे किती झालेत? आता या सर्व बहिणींच्या खात्यावर पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये जमा करण्याचं काम या आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. जसं बहिणींना न्याय दिला तसं शेतकरी बांधवांना न्याय दिला. शेतमजुरांना देखील कामगारांची नोंदणी करून शेतमजुरांना देखील कामगारांचे जे काही आपल्याला न्याय देता येईल तो देखील न्याय देण्याचं काम केलं. शेतकऱ्यांचं वीज बिल माफी झाली, 1 रुपयामध्ये विमा, हे अनेक गोष्टी त्या ठिकाणी आल्या. पण मी काल ऐकत असताना, मला काही येत असताना आमच्या मंडळींनी मित्रांनी सांगितलं, काँग्रेसवाल्यांची सभा झाली, त्यांनी काही मुद्दे दिले, पण ते मुद्दे पाहिल्यानंतर मला प्रश्न पडला की ती निवडणूक ग्रामपंचायतच्या भाषणासाठी काँग्रेसचे लोक आलते का विधानसभेच्या निवडणुकीसाठी आले होते? उलटा चोर को दाटे, उलटा चोर कोतवाल को दाटे, अशी परिस्थिती आहे. अहो इथं ग्रामपंचायतचे हे बघा इथं बसले शेळगीचे आपले बंकट सरपंच आहेत शेळगीचे. त्या शेळगीमध्ये आपल्या एका वार्डा एवढं शेळगी आहे, त्या वार्डा एवढ्या शेळगीमध्ये प्रत्येक गल्ली बोळामध्ये ह्या सरपंचांनी तिथं रस्ते केले, नाल्या केले, वार्ड केलं.
जवळपास 10 कोटीचे काम केले, पण एवढी मोठी ग्रामपंचायत असताना तुम्ही एकही रस्ता ह्या गावामध्ये करू शकला नाहीत. आणि तुम्ही सांगतात, तुम्ही बोलत असताना सांगतात की आमदारांमुळे झालं नाही. आमदार ज्यावेळेस आमची सत्ता आली, तुम्ही बाजार समिती आमच्या ताब्यामध्ये दिली. बाजार समितीमधून जाणारा रस्त्याचं काम तुम्ही बघा, आज जवळपास 16 कोटी रुपये आम्ही बाजार समितीतल्या रस्त्यामध्ये दिले. तुम्ही या गावातल्या रस्त्यासाठी एनओसी दिली नाहीत. गावामध्ये रस्ते होण्यासाठी ग्रामपंचायतची गरज असते. तुम्ही जी एनओसी द्यायला पाहिजे होती, अहो तुम्ही केलेले पाप तुम्ही आमच्या नावावर ढकलतात. इथं साध्या ग्रामपंचायतला जर 7-7 कोटी रुपये मिळतात, गल्ली बोळामध्ये जर रस्ते होतात, तर ह्या ग्रामपंचायतमध्ये का झाले नाहीत? ही जबाबदारी कुणाची आहे? पण मी आपल्या सर्व औरादवासियांना सांगतो, त्यांनी काय केलं म्हणून आम्ही ते करणार नाही असं आम्ही बोलणारे नाहीयेत. आम्हाला वाटायचं कुणाच्या घरामध्ये जाऊन चुकीचं कोण कामकाज करतंय. माझा 20 वर्षामधला स्वभाव आहे, मी कुणाच्या ग्रामपंचायतमध्ये आजपर्यंत दखल दिलेली नाही. पण ह्या ग्रामपंचायतमध्ये ज्या पद्धतीने कारभार झाला, मी औरादवासींना शब्द देतो, औरादवासींना शब्द देतो, 31 मार्च पर्यंत ग्रामपंचायत कुणाची जरी असली तर रस्ते संभाजी पाटील त्या ठिकाणी करून देणार आहे. आणि त्यासाठी आपलं सरकार आल्यानंतर, त्यासाठी आपलं सरकार आल्यानंतर ग्रामपंचायत असो, आता तुम्हाला ग्रामपंचायत असेल नसेल त्याच्याशी घेणं देणं नाही, ती जबाबदारी आपण घेतलेली आहे. जसं बाजार समिती, बाजार समिती तुम्ही कुणाच्या ताब्यात दिली? आमच्या ताब्यात दिली. रस्ते बघा बाजार समितीमध्ये येणारा, इकडं खाली जाणारा वांजरगड जाणारा रस्ता, कोटमाळकड जाणारा रस्ता, हे सर्व रस्त्यांचे काम चालू झाले. शेळगीला जाणारा रस्ता, तांबळ्याला जाणारा रस्ता चालू झाला, पण गावातले रस्ते का चालू झाले नाहीत? अहो कुठंतरी ना हरकत प्रमाण द्यावं लागतंय या लोकांना, एवढं तरी हे श्रेय एका माणसाला जाईल. परत ह्यांनी म्हणतात आमदारांनी केलं नाही. 2.5 वर्ष तुमची सत्ता होती, पालकमंत्री अमित देशमुख होते. अमित देशमुखांचे जेवढे सत्कार, अमित देशमुखांचे जेवढे सत्कार औरादवाल्यांनी केले, इथं बोलवले, त्यांचे सत्कार औरादच्या रहिवासींनी जेवढे केले, जेवढ्याच्या शाली घातल्या, जेवढ्याचे हार घातले, किमान अमित देशमुखनी तेवढे टोपलं भर खडी तरी टाकायला पाहिजे होती. तुम्ही अमित देशमुखला बोलवलात, जिल्ह्याचे पालकमंत्री होते, काढा रेकॉर्ड, रेकॉर्ड काढून बघा, जिल्ह्याचे पालकमंत्री असताना त्यांची सत्तावर ग्रामपंचायत त्यांची सत्ता, पालकमंत्री त्यांचा, त्यावेळेस देखील अमित देशमुखनी या गावाला एक रस्ता दिला नाही. मला अजून आठवतोय, मी कोविडच्या काळातलं राजकारण करत नाही, कोविडच्या काळामध्ये मला बरेच जण म्हणतात, भैया तुमचं आणि अमित देशमुखचं काय पटत नाही. त्यांनी राजधर्म पाळला नाही. अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी सांगितलं होतं, राजधर्माचं पालन प्रत्येक लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे. राजधर्म म्हणजे काय? सर्वजण समान असतात, समानतेचं वागणूक. आपल्याला संविधानाने दिलेलं जे आपल्याला अधिकार आहेत ते म्हणजे समानतेचे अधिकार आहेत, त्याचं पालन करायला पाहिजे. जिल्ह्याचा पालकमंत्री असताना बाबळगावचा रस्ता आपण केला, पण मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय, ज्यावेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री अमित देशमुख होते, आपल्या भागामध्ये औषध नव्हते, कोविड सारखं संकट होतं, ऑक्सिजन नव्हते. माझं इथं पत्रकार अनेक मित्र व्हिडिओ करत आहेत, अमित देशमुखला व्हिडिओ पाठवा, खोटं असेल तर केस करा, निवडणूक आयोगामध्ये जावा, पण त्यांनी जाऊ शकणार नाहीत. ज्यावेळेस कोविडच्या काळामध्ये औरादवासींना ऑक्सिजनची गरज होती, हॉस्पिटलची गरज होती, त्यावेळेस ह्या गोष्टीला अशी फुली मारण्याचं काम अमित देशमुखनी केलं. साधं ऑक्सिजन सिलेंडर या माणसाने दिलं नाही, तो काय विकास देणार आहे? ही लढाई महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती लढाई आहे, पण या निलंगा मतदारसंघामध्ये ही लढाई निलंगा मतदारसंघ विरुद्ध बाभळगाव आहे. तुम्ही मतदान कुणाला करणार आहेत? निलंग्याला मतदान का बाबळगावला मतदान? निलंगा का बाबळगाव? हे मतदान निलंगा मतदारसंघाला व्हायचंय. त्यांनी सांगितले तहसील तालुका या मी हे बघा, ज्यांनी मला जवळून पाहतात, आई तुळजा भवानीचा भक्त आहे. सकाळी 5 वाजता उठतो, 6 वाजता महादेवाची आराधना केल्याशिवाय पाणी देखील आपण पित नाही. महादेवाला साक्षीला ठेवून सांगतो, महादेवाला साक्षीला ठेवून सांगतो, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस नवे जिल्हे निर्माण होतील, महाराष्ट्रामध्ये नवे तालुके निर्माण होतील, हे नवे तालुके निर्माण होत असताना पहिलं नाव महाराष्ट्र शासनाच्या यादीमध्ये पहिलं नाव AURAD Aurad राहणार आहे. हे लोक सांगतात ह्यांनी तालुका केला नाहीत. अहो, तुमची 2.5 वर्ष सत्ता होती. एक कायदा असतो, कायदा असतो, संविधान असतो, संविधानाप्रमाणे चालतात त्याच्यामध्ये तुमच्या गावाचं लोकसंख्या मोजली जाते, अनेक गोष्टी मोजल्या जातात. मी औरादवासींना सांगतो, औरादकरांना सांगतो, लातूर जिल्ह्यामध्ये जर हे बघा, मला इतरांसारखं आवाज करायची सवय नाहीये, पण लातूर जिल्ह्यामध्ये जर कोणता तालुका निर्माण झाला तर तो पहिला तालुका AURAD राहणार, तो औराद राहणार आहे.
आणि हे आम्ही करून दाखवतो. विश्वास आहे आम्हाला आणि मी आपल्या सर्वांना विश्वास देण्यासाठी आपल्या गावापर्यंत या ठिकाणी आलोय. आजपर्यंत इथं सर्व समाजाचे बांधव एकत्रित आहेत. ह्यांनी सांगितलं की आम्ही सर्व समाजाला घेऊन चालतोय. मला आवर्जून सांगायचंय, 60 वर्ष झाली काँग्रेसची सत्ता आहे जिल्ह्यामध्ये आणि इथं आपल्या भागामध्ये पण त्यांची सत्ता होती. इथं मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाजाचे बांधव आहेत. मला मुस्लिम समाजाच्या बांधवांना आवर्जून सांगायचंय, अमित देशमुख तिथं लातूरमध्ये असतात, ते तिथले आमदार आहेत. तुम्ही त्यांना तुमचे पाहुणे रावळे मित्र परिवार जे लातूरमध्ये असतील त्यांना फोन करून विचारा की शादीखाना लातूरमध्ये कोणी बांधला, तर त्यांनी सांगतील संभाजी पाटील निलंगेकर यांनी शादीखाना ते. आज आपल्या औरादमध्ये निलंग्यामध्ये देखील मी भारतीय जनता पार्टीचा असताना देखील सर्व समाज बांधवांना एकत्रित घेऊन चालतो. निलंग्यातला देखील शादीखाना काँग्रेसवाल्यांनी नाही तर संभाजी पाटील यांनी बांधलेला आहे. आणि आज औरादवासियांची एक मागणी आलेली आहे की शादीखाना पाहिजे. शादीखाना देखील करून देण्याची जबाबदारी येतो घेतो. आमचे मित्र, आमचे हलसेताई इथं बसलेत. हलसेताईंनी मला सांगितलं की आम्हाला या भागामध्ये बौद्ध विहार राहिला पाहिजे. एक मी हलसेताईंना जवळून पाहतो. हलसेताई म्हणजे एक अशी, मी जसं अक्कांना पाहतो तसं हलसेताई आहेत. तुम्ही इथं व्यासपीठावर आल्यानंतर ज्या पद्धतीने आई आपल्या पोरांच्या डोक्यावरून हात फिरवती, पाठीहून हात फिरवती, गळ्याला लावून घेती, तसं हलसेताईंनी मला 5 वर्ष एका पोरासारखं त्या ठिकाणी सांभाळले. तुम्ही त्यांना विचारा. मी ताईंना सांगतो, ताईंनी मला सांगितलंय मला बौद्ध विहार ह्या आमच्या भागामध्ये पाहिजे. ताई, आमच्या अक्का म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, या भागामध्ये बौद्ध विहार करून देण्याची जबाबदारी आमच्या हलसेताई आणि त्यांच्या मित्र परिवाराच्या माध्यमातून ही जबाबदारी आमची आहे. मी आपल्या सर्वांना आवर्जून अधिकच न बोलता ही निवडणूक निलंगा विरुद्ध बाभळगाव एक लक्षात घ्या. आपल्या गावाचा स्वाभिमान, सन्मान हे या निवडणुकीमध्ये आपल्याला ठेवायचंय. आज राष्ट्रीय महामार्ग एक झाला, गडकरी साहेबांनी दुसरा राष्ट्रीय महामार्ग घोषणा केला, येरोळ रोड ते गुलबर्गा, तो देखील आता येतो. येरोळून निघतो साकोळ, जवळगा, हलगरा म्हणजे बोंबळी, हलगरा, औराद आणि आता औरादला 2 राष्ट्रीय मार्ग जोडणारा टी पॉइंट खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी होणार आहे आणि तो पुढे गुलबर्ग्याला जातो. हे भविष्यामध्ये करण्याचे आम्ही ठरवलेले काम आहेत. मी आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळींना अहो, आवर्जून आवर्जून तुमच्याच विषयाकडे येतो, तुमच्याच विषयाकडे येतो. आपल्या मित्रांना, तरुण मित्रांना माहिती आहे, मोबाईल मध्ये प्रत्येक माहिती आपल्याला आवर्जून दिसतीये. औरादच्या बस स्टँडचं काम टेंडर या ठिकाणी फ्लोट झालेलं आहे. आपण जर पाहिलं औरादला, माझ्या तरुण मित्रांना विनंती आहे, आजकाल कोणती गोष्ट लपून राहत नाही. आपण सर्च जर टाकला तर आपल्याला त्याची पूर्ण माहिती येते. औरादच्या बस स्टँडसाठी 5 कोटी रुपये आपण मंजूर करून दिलेले आहेत आणि हे बगर ग्रामपंचायतचे एनओसी. तिथं देखील ग्रामपंचायतनी आपल्याला अडचण केली, ती देखील त्याच्यावर मात करत आम्ही त्यामध्ये या ठिकाणी ते एनओसी घेतली जबरदस्तीने. आम्ही ते 5 कोटी रुपये आता त्या डिपार्टमेंटनी तिथं मंजूर केलेत. त्याचं टेंडर देखील फ्लोट झालेले. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, आमदाराची एक विटो असतो, एक ताकद असते, एक पॉवर असती. माझा स्वभाव नाहीये. तुम्ही अनेक वर्ष झालात मला जवळून पाहतात, 20 वर्ष झाले जवळून पाहतात. एकाही माणसाला मी मोठ्या आवाजात कधी बोललो नाही, कधी कुणाला शिवीगाळ केली नाही, कधी कुणाला अपशब्द वापरला नाही. आज लोकांकडे काही पद नसताना देखील ते हवेमध्ये राहतात. एखादं पद आलं तर ते कुणाशी नीट बोलत नाहीत, त्यांचं राहणीमान बदलतंय, त्यांचे भाषा बदलती. आजपर्यंत 20 वर्षामध्ये एकाही माणसाला मी कधी चुकीचं बोललो नाही, कधी मोठ्या आवाजात देखील बोललो नाही. माझ्या औरादवासियांना विनंती आहे, मला सर्वजण विचारतात, भैया तुम्ही एवढ्या पद्धतीने असं शांत राहून जिल्ह्यावर तुमचं वर्चस्व कसं काय? महानगरपालिका तुम्ही कशी जिंकली? जिल्हा परिषद तुम्ही कशी जिंकली? मी त्यांना एकच सांगितलं, निवडणुकीच्या मैदानामध्ये संभाजी पाटील मतदान घेण्यासाठी निवडणुकीच्या मैदानामध्ये कधीच उतरत नसतो. संभाजी पाटील निवडणुकीच्या मैदानामध्ये जनतेचे मन जिंकण्यासाठी उतरत असतो आणि जनतेचे मन एकदा जिंकले तर आपल्याला यश मिळतंय. जिल्हा परिषद, महानगरपालिका ह्या जिंकल्या, हे कशाच्या बळावर? जनतेच्या विश्वासाच्या बळावर. आज या जिल्ह्यामध्ये दोन माजी मुख्यमंत्री होते, त्यांना जे शक्य झालं नाही ते शक्य या जिल्ह्यातील जनतेने आपल्याला जिल्हा परिषद एक हाती देऊन केलेले आहे. मला विचारतात, डॉक्टर साहेब सतत विचारतात, निर्भय विचारतात, सगळे मान्यवर विचारतात. गिरी साहेब मला सतत म्हणतात, भैया सकाळी पहाटे तुम्ही निघतात. पाटे साहेब मला आता, पाटील साहेब होते, व्यंकटराव पाटील साहेब मला म्हटले, भैया थकत नाहीत का? मी पाटील साहेबांना म्हटलो, पाटील साहेब मला माझ्यावर या मतदारसंघाचे फार मोठे उपकार आहेत म्हणतो. या मतदारसंघाने माझ्यावर खूप मोठे उपकार केलेत. मला आमदार करून उपकार नाही आहेत, मला मंत्री बनवून उपकार नाही आहेत, पण मी आपल्याला सांगतो, माझ्यासाठी माझा देव, माझ्यासाठी माझा सर्वस्व, ज्यांनी मला या ठिकाणी इथपर्यंत आणलंय ते माझे आई आहेत. माझ्या आई म्हणजे अक्का, हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. ज्यावेळेस अक्का 2004ला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभा टाकले होते, त्यावेळेस असं मोठं वातावरण नव्हतं. त्यावेळेस माझ्या आई निवडणुकीमध्ये उभा टाकल्या होत्या. माझ्यासाठी फार ते वेळ तो जो काळ होता माझ्यासाठी प्रश्नचिन्ह होता. मी स्वतः टेन्शन मध्ये होतो, काय निकाल होईल, काय लागल. पण जसं माझी आई म्हणून मी प्रचार करत होतो, माझ्या आईला खासदार करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या निलंगा तालुक्याच्या जनतेने त्यावेळेस हे केलेले. हे उपकार आहेत तुमचे. आणि अक्कांना खासदार करण्याचं काम आपण सर्वांनी केलं. आणि माझ्या आईंना ज्यावेळेस तुम्ही खासदार केलात, हे माझ्यासाठी जगातल्या सर्वात मोठ्या गोष्टीपेक्षा आहे. हे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. आहे. संभाजी पाटील यांना आउट करायचंय, निलंगेकर यांना आउट करायचंय. माझी क्रिकेट टीम तयार आहे. एक जण कॅप्टन आहे, एक ओपनिंग बॅट्समॅन आहे, एक स्पिनर बॉलर आहे, एक काहीतरी आहे, एक रनर आहे. आणि मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगतो की त्यांनी आणि स्वतःला त्यांनी काय सांगितलं, हे सगळे माझ्या टीमचे सदस्य आहेत आणि मी स्वतः वॉटरमॅन आहे म्हटले. वॉटरमॅन म्हणजे काय? अहो, ज्या माणसाला पाणी देणारा माणूस, ज्या माणसाला स्वतःच्या मतदारसंघामध्ये पाणी देता आलं नाही, तो काय आमच्या मतदारसंघामध्ये पाणी देणार? आणि ही क्रिकेट टीम तयार केली आहे. कशासाठी क्रिकेट टीम तयार केली आहे? तर एका माणसाला संपवण्यासाठी. मी अमित देशमुख यांना आवर्जून सांगतो की संभाजी पाटील यांना क्रिकेट येत नाही, मला कुस्ती खेळता येते. आणि कुस्ती देखील मी मॅटवरची कुस्ती खेळणारा पैलवान नाहीये, काळ्या मातीमध्ये हा निलंग्याचा पैलवान आहे. आणि एक डाव असतो कुस्तीमधला, रिंग म्हणतात, ते पडल्यानंतर लक्षात येतो की काय डाव पडलाय. ज्या दिवशी 23 तारखेला लातूरमध्ये अर्चना पाटील निवडून येतील, अर्चना पाटील लातूरमध्ये निवडून येतील, त्या दिवशी निलंगेकरांचा डाव काय पडला हे तुमच्या लक्षामध्ये येईल. त्यामध्ये हिंदीमध्ये म्हणतात ना, अगर दूसरे किसी के लिए अगर कबर खोदोगे, कब खुद को उसमें लेटना पड़ेगा पता नहीं चलेगा. निलंगेकरांची कबर खोदण्याच्या भानगडीत पडू नका. हे निलंगा आहे राजा, हे गाव आहे, हे विकासावर निलंगेकर साहेबांनी उभा केलेला, विकासावर उभा केलेला गाव आहे. ही बाजारपेठ आहे, व्यापारपेठ आहे. या गावाला ह्याची बाजारपेठ, व्यापारपेठ ह्याचा महत्व कधी कमी होऊ देणार नाही. मी आपल्याला आवर्जून सांगतो, काही जण म्हणतात की भैयाचं लक्ष अधिक निलंग्यावर आहे. माझं नाव अनेकांना माहीत नसल, माझं नाव निलंगाच्या मतदार यादीमध्ये, हे औरादच्या मतदार यादीमध्ये माझं नाव आहे. आज म्हणून नाही, माझा राजकीय जन्म झाल्यापासून, पहिल्या दिवसापासून मी आजपर्यंत माझं मतदान औरादमध्ये करत आलोय. आणि आजपर्यंत औरादमध्ये करत असताना या गावाच्या अंतर्गत गोष्टीमध्ये आपण जाऊ नये असं वाटत होतं, पण मी औरादवासियांना वचन देतो, सर्वात पहिलं जे बोलल्याप्रमाणे ज्यावेळेस तालुके घोषित होतील, हे बघा, एकच जिल्ह्यातलं हे काय गाव घोषित होण्यासारखं नाहीये. महाराष्ट्रामध्ये एकदा सर्व तालुके घोषित होतात. ज्या दिवशी तालुके घोषित होतील आणि जर औरादचं नाव त्याच्यामध्ये नसल तर हा संभाजी पाटील आणि तुम्ही म्हणाल ती शिक्षा घेण्यासाठी मी तयार असणार आहे. औराद मधले रस्ते, औराद मधले रस्ते, हे बघा, मी तारीख मागतोय, वेळ मागतोय, काँग्रेस सारखं बोलत नाही. मी तारीख आणि वेळ मागतोय. 31 मार्च 2025च्या आधी गावातले गल्ली बोळातले रस्ते, तुमचा आमच्या बहिणीचा माझ्यावर विश्वास आहे का नाही? हा विश्वास असेल तर हात. या बहिणींसाठी, या भावानी या वेळची भाऊबीजीची ओवाळणी, कारण तुम्हा सर्वांना सगळ्यात जास्त त्रास, हे बघा कसं ग्रामपंचायतचा राग माझ्या विधानसभेवर काढू नका. काय केलं त्यांनी, त्यांनी केलेले पाप, त्यांनी केलेले चुका, त्याचा राग इकडं नको. माझी विनंती आहे, ह्याची हमी मी घेतो, ही हमी दुसरं कुणी घेणार नाही. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव आहेत, सर्व शेतकरी बांधवांना सांगतोय, महाराष्ट्र शासना 6000 प्रमाणे सर्व सोयाबीनचे खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्याच्यामुळे सोयाबीनचा भाव आता 6000 रुपये प्रमाणे राहणार आहे. तर ही हमी आपण या ठिकाणी देतो. मला या ठिकाणी बऱ्याच जणांनी बरेच विषय या ठिकाणी सांगितलेले आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे, 20 तारखेला मतदान आहे, कमळाच्या चिन्हाच्या समोर मतदान करायचंय. आपण मतदान 20 तारखेला जे करणार आहात हे मतदान पुढचे आपले 5 वर्ष विचारपूर्वक आपण साधी भाजी घ्यायला गेलो, आपण भाजी तपासून घेतो, त्या भाजी सडलेली घेतो का आपण? खराब झालेली भाजी घेतो का? नाही घेत. जरा माझी विनंती आहे सर्वांना, आता मतदान करत असताना जरा उमेदवार पण देखील तपासून घ्या, तपासून मतदान करा. व्यापारी बांधवांना सांगणं, मी सर्व छोटे मोठे व्यावसायिक व्यापारी बांधवांना सांगणे, लहान लहान गोष्ट तपासून घ्या. आपल्याला कुठं चुकीचे मार्ग, चुकीची प्रवृत्ती या गावामध्ये येऊ द्यायची नाही. वाईट प्रवृत्ती जर आली तर व्यापार देखील बंद होण्यापासून थांबणार नाही. सर्व गोष्टी आपल्याला माहिती आहेत. वाईट प्रवृत्ती या गावाला येऊ देऊ नका. व्यापारी शहरे व्यापार पद्धतीने ह्याला पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपण घेतोय. परत एकदा शेवटी सर्वांना अंतकरणातून विनंती करतोय, मी आपला उमेदवार आहे, मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 20-22 वर्ष झाले सर्व समाजातील घटकांना घेऊन चालण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या 20 तारखेला आपला लाडका भाऊ, आपला लाडका भैया म्हणून आपण सर्वांनी कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण आम्हाला मतदान करावं. एकदा विचारतो, निलंगा का बाबळगाव? एकदा ज्यांना ज्यांना निलंगा म्हणायचंय त्यांनी हात वर करा. निलंगा का बाबळगाव? निलंगा का बाबळगाव? निलंगा का बाबळगाव? भारत माता की.